Shri Swami Samarth. तर घरात लक्ष्मी येण्यासाठी आणि टिकून राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी कोणत्या या चुका आहेत त्या टाळल्या पाहिजे, ज्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदेल, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कमेंटमध्ये मला Shri Swami Samarth नक्की लिहा. अनेक घरामध्ये स्त्रिया कुठल्या ना कुठल्या कामं हे केल्यानंतर बरकत येत असते, तर आपल्याला कुठले काम केल्यानंतर दरिद्रता येते हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. स्त्रियांनी घरामध्ये असे कुठले काम कधीच करायचे नसतात, त्यामुळे घरामध्ये दुःख दरिद्र येतात व माता लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जाते. हिंदू धर्मानुसार शास्त्रानुसार प्रत्येक पत्नी पत्नीला महादेव पार्वतीचं रूप समजलं जातं. शिव पार्वती कसे एकमेकांना पूरक आहे, अर्धनारेश्वर आहेत, त्याचप्रमाणे पती व पत्नी एकमेकांचे अर्धांग असतात. म्हणून हिंदू धर्मात पत्नीला अर्धांगी म्हटलं जातं. विवाहानंतर पत्नीचं भाग्य हे पतीसोबत जोडलं जातं. म्हणजेच पतीने केलेले व्रत वैकल्य, उपवास, देवीची भक्ती, दानपुण्य हे सर्व पतीला आपोआपच मिळत जातं. त्याचं पुण्य हे आपल्या पतीला मिळतं. पत्नीने घरामध्ये केलेल्या नकळत चुकांची शिक्षासुद्धा पतीला कधीकधी भोगावी लागते. आपल्या हिंदू धर्मात पत्नीला लक्ष्मी व अन्नपूर्णेचं रूप समजलं जातं. तेच तर अशा छोट्या छोट्या चुका करतात आणि आपण जर अशा छोट्या छोट्या चुका करत असेल तर लक्ष्मी माता घरातून निघून जाईल व त्याची मोठी बहीण अलक्ष्मी आपल्या घरात राहील. अलक्ष्मी म्हणजे घरात नेहमी कलह, मेतहत, भांडणे, एकमेकांबद्दल आपुलकी न वाटणे, प्रेम न राहणे, बिमारी असे अनेक समस्या निर्माण होतात आणि ही अवलक्ष्मी घडवून आणत असते. हेही तुम्हाला या चुका केल्यामुळे भोगावं लागत असतं. तसेच आपल्या घरातील लक्ष्मीला घराबाहेर जाऊ देऊ नका. घरातील स्त्री 8 वाजेला जर उठत असेल तर अशा घरामध्ये तर लक्ष्मी मातेचा वास नसतोच, घरामध्ये बरकत येत नाही. त्यामुळे पैसा कुठे कसा जातो हे तुम्हालाही समजत नाही. त्यामुळे घरातल्या स्त्रियांनी लवकर उठून आपलं नित्यकर्म केलं पाहिजे. ईश्वराची पूजा पाठ करणे ही सुद्धा आपल्या हिंदू धर्मातील प्राचीन परंपरा आहे आणि ती अनेक काळापासून चाललेली आहे.
आज पण या परंपराचं पालन केलं जातं. काही स्त्रिया पूजापाठ करत नाहीत, त्या घरात बरकत कशी येईल? त्यामुळे घरातून सकारात्मकता, सुख समृद्धी, वैभव व भक्ती निघून जाईल. घरामध्ये देवांची भक्ती, पूजापाठ झालाच पाहिजे. आपल्या भावी आयुष्यासाठी का होईना ह्या गोष्टी घरात आपल्या घडल्याच पाहिजे. रात्रीच्या भोजनानंतर काही स्त्रिया असतात जे भांडे वगैरे जेवण झाले की तसेच टाकून देतात, खरकटे ठेवून देतात. त्यामुळे सुद्धा आपल्या घरात एक नकारात्मक ऊर्जा पसरते व घरात अशांती वाढते व लक्ष्मीसुद्धा टिकत नाही. घरामध्ये चप्पल, बूट उलटे सुलटे इकडे तिकडे असे पडलेले असते, त्यामुळे आपल्या घरात दरिद्रता वाढते. घरामध्ये चप्पल बूट एका विशेष स्थानी ठेवणे सुद्धा योग्य मानले जाते वास्तुशास्त्रात, ती म्हणजे पश्चिम दिशा. चप्पल बूट ठेवण्यासाठी कायम योग्य मानले जाते. या दिशेचे स्वामी शनिदेव आहे आणि स्वामी देव पायाचा कारक आहे. यामुळे चप्पल बूट नेहमी पश्चिम दिशेलाच ठेवावी. ज्या स्त्रियेच्या घरात संस्कार, रूढी, परंपरा मानल्या जात नाही त्या घरात सुद्धा लक्ष्मी माताही टिकत नाही. घराला निरुपयोगी वस्तू, भंगार सामान, तुटलेले फुटलेले आरसा, चिरलेल्या काचेच्या वस्तू ठेवणे सुद्धा दरिद्रता येते. तसेच स्त्री घरामध्ये ईश्वराची, पाण्याची, अन्नाची, अतिथींची, वडिलांच्या माणसाचा, साधू संतांचा, गुरुजनांचा, आपल्या मोठ्यांचा, धार्मिक ग्रंथांचा काही ठिकाणी अपमान केला जातो. त्या घरात सुद्धा लक्ष्मी माता थांबत नाही, शक्यच नाही ते. घरातील स्त्री प्रेम ममताची मूर्ती मानली जाते. ती स्त्री अशा चुका टाळत तर माता लक्ष्मी कशी बाहेर जाईल? ह्या चुका आपण नेहमी टाळू शकतो. ज्या घरातून नेहमी दानधर्म केलं जातं त्या घरातही माता लक्ष्मी नेहमी वास करते. पण ज्या घरातून दानधर्म होत नाही तिथे लक्ष्मी माता वास करत नाही. तसेच काही स्त्रिया सायंकाळी नखे कापतात, दातांनी काढलेले बाहेरून येऊन हातपाय न धुता घरामध्ये प्रवेश करतात, त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात राहत नाही. काही स्त्रिया अंघोळ न करता स्वयंपाक बनवितात व अंघोळ केल्याशिवाय जेवण करते. या स्त्रीच्या घरी सुद्धा लक्ष्मी माता नांदत नाही. स्त्रियांनी घरामधल्या कोणत्याही गोष्टी घराबाहेरच्या लोकांना सांगू नयेत, त्यामुळे घरात कलह वाढू शकतात. घरातल्या देव्हाऱ्यात दिवा, अगरबत्ती लावायला कधीही विसरू नका. तसेच आपल्या पतीबद्दल नकारात्मक विचार करणे, आपल्या पतीच्या वाईट गोष्टी इतरांना कधीच सांगू नये. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरातून कायम निघून जाते.
आपल्या घरात ज्या काही वस्तू आहेत त्यांच्यामध्येच आपल्याला समाधानानं राहिलं पाहिजे, त्यातच समाधान मानलं पाहिजे. तुमच्या मनात जर असमाधान असेल तर तुम्ही कधीच सुखी होणार नाही आणि तुम्ही कायम तुमच्या मनात नकारात्मक भावना निर्माण होईल. तुम्ही यामुळेच नेहमी पूजापाठ देखील तुमचं लक्षसुद्धा लागणार नाही. यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाईल. म्हणून आपल्या घराचे त्यामध्ये सुखासमाधानाचे आनंदाने राहावे. वास्तूतही कायम तथास्तु म्हणत असते आणि मग आपण जसा विचार करतो तशाच गोष्टी घडायला लागतात. यामुळे नेहमी घरामध्ये चांगलं बोललं पाहिजे, सकारात्मक विचार केला पाहिजे. भलेही मी तुमच्या घरात भांडण कटकट होत असतील तरीसुद्धा त्याच्यानंतर पुढे काही अजून चांगले घडेल असा विचार करून आपण वागले पाहिजे. कारण सगळेच दिवस हे सारखे नसतात. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुखसुद्धा येत असतं. त्यामुळे आपल्या घरात भांडण कटकटी झाल्या तरीसुद्धा मनामध्ये वाईट विचार आणायचे नाही. कायम मनामध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक विचार आपण केला पाहिजे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी ही आपल्यावर नेहमी प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपण नेहमी पूजापाठ हा केलाच पाहिजे. आपल्या घराची बरकत होते आणि बरकत जर झाली तर घरामध्ये कटकटीसुद्धा ह्या कमी होतात. घराला स्वर्ग बनवणारी हीच स्त्री असते आणि घरात सुख समाधान आणणारीसुद्धा स्त्रीच असते. जी स्त्री घरामध्ये अशा छोट्या छोट्या चुका करत नाही, जिच्यामध्ये लक्ष्मी सुखासमाधानाने नांदू लागते. प्रत्येक स्त्रीनं ह्या जेवढ्या चुका मी तुम्हाला सांगितल्या त्या जर टाळल्या तर आपल्या घराचे नक्कीच नंदनवन होईल. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी लाभेल. ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण आपण त्याकडे कधी लक्ष देत नाही. पण आपण जर ह्या करायला लागलो, लवकर उठायला लागलो, सकाळी देवपूजा करायला लागलो तर आपल्यालाच खूप छान वाटतं आणि मन असं प्रसन्न होऊन जातं. तुम्ही ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या करून बघितल्या तर बघा नक्कीच वेगळाच आनंद आपल्याला आतून असा जाणवतो आणि घरसुद्धा आपलं हे प्रसन्न राहतं. आपल्या घरातील वातावरणसुद्धा सकारात्मक बनतं. येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचे आपण स्वागत केले पाहिजे. काही स्त्रियांचं कसं राहतं की पाहुणे आले की बस तोंड वाकडं करायचं, पण तसंही करू नये. प्रत्येक जणाला आलं तर आपल्या घरी प्रत्येकाला एक ग्लास पाणी तरी आपण दिलं पाहिजे. त्यामुळे समोरच्याचा आत्मासुद्धा हा शांत होतो. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण त्याकडं दुर्लक्ष करत जातो, पण असं न करता आपण या गोष्टी नेहमी बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे आपलं मन जर प्रसन्न असेल तरच आपलं आजूबाजूचं जे वातावरण आहे ते प्रसन्न होत राहतं. आणि आपल्या आजूबाजूला जेवढी स्वच्छता जेवढं सकारात्मक वातावरण असेल तेवढं आपलं मन प्रसन्न असतं आणि मन प्रसन्न राहण्यासाठी आपल्याला ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी स्त्रिया करत राहतात. अनेक स्त्रियाच्या म्हणजे खूप त्यांना सवयी असतात, उशिरा उठणे, बिना आंघोळीचा स्वयंपाक करणे वगैरे वगैरे, जे मी तुम्हाला सांगितलं या व्हिडिओच्या माध्यमातून. पण ह्या चुका तुम्हीसुद्धा टाळा, जेणेकरून तुमच्या घरातही सुखसमृद्धी नांदेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Shri Swami Samarth. धन्यवाद.